पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 10 वर्षातील कामगिरीवर देशातील जनता समाधानी आहे. त्यामुळं लोकसभा निवडणुकीत भाजपचा विजयरथ कुणीही अडवू शकणार नाही. विकासाची दृष्टी असलेल्या भाजपसोबत जनसुराज्य शक्ती पक्ष आहे. त्यामुळं Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून महायुतीचा उमेदवार विजयी करण्यासाठी जनसुराज्य शक्ती पक्ष सहकार्य करेल, अशी माहिती आमदार विनय कोरे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
जनसुराज्य शक्ती पक्ष लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचा खुलासा आमदार विनय कोरे यांनी यापूर्वीच केलाय. या पार्श्वभूमीवर आज पत्रकारांनी त्यांना लोकसभा निवडणुकीतील भूमिका विचारली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या गेल्या 10 वर्षांच्या कामगिरीवर जनता समाधानी आणि खुश आहे, त्यामुळे भाजपचा विजय निश्चित असून आपला पक्ष भाजपसोबतच राहील असं आमदार कोरे यांनी सांगितलं. तसंच आगामी विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपात भाजपनं आपल्या पक्षाचा विचार करावा अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली आहे.
की लोकसभेसाठी आम्ही इच्छुक नाही आहोत, त्यामुळं लोकसभेसाठी महायुतीमध्ये काही कुठल्या मतदारसंघांची मागणी आम्ही केलेली नाही. परंतु विधानसभेसाठी जनसुराज्य शक्तीचा गांभीर्यानं विचार म्हणजे भारतीय जनता पक्षानं प्रामुख्यानं केला पाहिजे, अशा प्रकारचा आग्रह आम्ही त्या ठिकाणी मांडला आहे. त्यामध्ये मोदींनी केलेलं काम या अनुषंगानं महायुतीबरोबर ताकदीनं राहायचा आम्ही निर्णय घेतला आहे आणि त्यामुळे महायुती जे उमेदवार देतील तर जिथं जिथं आमच्या पक्षाची ताकद असेल त्या 7-8 मतदारसंघात आम्ही ताकदीनं महायुतीच्या उमेदवारांच्या पाठीमागे राहणार.
मनसे नेते राज ठाकरे यांच्या प्रवेशामुळे महायुती आणखी भक्कम होईल असा दावा आमदार विनय कोरे यांनी केला.
राज ठाकरेंचा बऱ्यापैकी निर्णय हा झाला आहे असं मला वाटतंय. याचं कारण माझी अलीकडे राज ठाकरेंची भेट झाली नाही, परंतु धन्यवाद देवेंद्रजी हा जो काही कार्यक्रम परवा शिवडीमध्ये झाला त्या कार्यक्रमाला मी स्वतः हजर होतो आणि त्या कार्यक्रमात बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई हे दोघंजण प्रामुख्यानं उपस्थित होते आणि त्यांच्याशी जी माझी चर्चा झाली त्यात सकारात्मक दृष्टिकोन त्यात दिसून आला.
दरम्यान आमदार रोहित पवार यांनी वारणा उद्योग समूहावर केलेले आरोप अपुऱ्या माहितीवर आहेत असंही आमदार कोरे यांनी स्पष्ट केलं.